नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
घोटसई येथील गणेश भक्त वसंत बाळकृष्ण पवार यांच्या घरगुती गणेशोत्सवात संत बाळूमामा यांचा देखावा. टिटवाळ्याजवळील घोटसई मोठा गाव येथील गणेश भक्त वसंत बाळकृष्ण पवार हे गेल्या 22 वर्षांपासून गणरायांची मनोभावे सेवा करीत आहेत. प्रत्येक वर्षी ते आपल्या घरगुती गणेश सजावटीत नवनवीन देखावे सादर करीत असतात. यंदाच्या वर्षी त्यांनी आपल्या सोहम निवास या राहत्या घरी संत बाळूमामा यांचा उत्कृष्ट व जिवंत देखावा सादर केलाय. यासाठी त्यांच्या घरातील सदस्य गुलाब पवार, अक्षय पवार, प्रगती पवार, काळूराम पवार, साई अंश पवार, रोशन भोईर, राहुल भोईर इत्यादी जणांनी मिळून संत बाळूमामा यांचा चलचित्रांचा देखावा सादर केलेला आहे. संत बाळूमामा यांचा जन्म 3 ऑक्टोबर 1982 रोजी कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्याच्या अकोल नावाच्या गावात जन्म झाला. अकोल मंदिरात त्यांनी वापरलेली काठी अजूनही तशीच आहे. बाळूमामाने एक रुद्र अवतार तर दुसरा विष्णू अवतार धारण केले होते. पवार यांनी आपल्या घरातील देखाव्यातील सर्व मूर्त्या या मातीपासून बनवल्या आहेत. बाळूमामांची जीवनशैली येथे दाखवण्यात आलेली आहे. बाबांचे गुरु मुळे महाराजांची भेट, तळावर मेंढर राखताना, तळावरील लोकांची सेवा करताना इत्यादी प्रकारच्या देखावात योग्य ते दाखवण्यात आलेले आहे. हा संपूर्ण देखावा बारकाईने बघितल्यावर तोंडातून आपसुकच बाळूमामाचं चांग भलं असे शब्द बाहेर पडतात. 7 दिवस असलेल्या गणेशोत्सवमध्ये अखंड हरिपाठ, भजन, सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असते. यावेळी परिसरातील असंख्य गणेश भक्त दर्शनासाठी येथे रीघ लावतात. आपणासही येथील देखाव्याचे, गणरायाचे दर्शन घ्यावायचे असल्यास अधिक माहितीसाठी वसंत पवार यांच्याशी संपर्क साधा किंवा अक्षय पवार यांच्याशी संपर्क साधा. वसंत पवार यांचा संपर्क क्रमांक आहे 9820574463 आणि अक्षय पवार यांचा संपर्क नंबर आहे 8097896666. या नंबरवर आपण संपर्क साधू शकता. Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.